महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळाने मोठ्या असलेल्या साक्री तालुक्यात वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत या मुख्य उद्देशाने साक्री शहरामध्ये शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास साक्री पोलिसांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात करण्यात आली. हे अभियान आठवडाभर राबवण्यात येणार आहे. अभियानाच्या पहिल्याच दिवशी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी गोल्डी पॉईंट, बसस्टँड, बाजारपेठ अशा विविध ठिकाणी जाऊन वाहतुकीला अडथळा निर्माण करू नका, वाहन चालकांनी ड्रायव्हिंग लायसन्स व कागदपत्रे सोबत बाळगा अशा सूचना देण्यात आल्या. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. दिवसभरात पस्तीस मोटरसायकल, दोन ट्रॅक्टर, बारा चारचाकी वाहने असे एकूण एकोणपन्नास वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. यापैकी पंधरा वाहनांवर दंडात्मक कारवाई करत अकरा हजार रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे. या मोहिमेचा उद्देश सामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंडे देणे नसून वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावे असा आहे, अशी माहिती साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
या परिसरामध्ये, साक्रीच्या परिसरामध्ये या दहा ते बारा दिवसामध्ये बारा ते तेरा अपघात झालेत आणि अपघात झाल्यावरती पोलिसांना असं समजलेलं आहे की त्या चालकाकडे ड्रायव्हिंग लायसन नाही आहे, आर सी बुक नाही आहे, दुसऱ्याची गाडी घेऊन तो इथे आलेला आहे, लहान पोरगा गाडी चालवतो आहे. त्याच्यानंतर काही गाड्या अशा सापडल्या आहे की त्याकडे त्या मालकाच्याच नाही आहे आणि त्या गाडीवरती चुकीचे नंबर टाकून त्या गाड्या या गावा-, गावामध्ये फिरवताना दिसल्या आहेत. त्याच्या सात गाड्या आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. त्याच्या टोटल चोरीच्या गाड्या आहेत. या गावामधून, या परिसरामधून तस खूप वाहनं चोरीचा प्रकार वाढलेला आहे. त्याला आळा बसायला पाहिजे आणि ट्रॅफिकचे नियम हे सगळ्यांना कळाले पाहिजेत, याच्यासाठी हा ड्राईव्ह घेण्यात आलेला आहे. तर तुम्हाला हे तीन दिवसाची संधी आहे. आज दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा दिवस आहे. आज मी तुम्हाला असंच सोडतोय, तुम्ही चुकीचा आहे तरी सुद्धा मी सोडतोय, मी रिस्क घेऊन सोडतोय, परंतु उद्यापासून परवापासून सोडणार नाही. माझ्याकडे कोणाचाही फोन आणायचा नाही आणि तुम्ही शिस्तीत राहायचं. गाडीची नंबर प्लेट टाकायची, गाडीचे लायसन कागदपत्र सोबत ठेवायचे, गाडीचं सायलेन्सर हे शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे, कंपनीने निर्धारित केल्याप्रमाणे असलं पाहिजे, नाही तर सायलेन्सर काढून घेईल आणि तुमच्या समोर त्याला रोड रोड त्याच्यावर चालवून देईल आणि सक्त कारवाई होणार तीन दिवस चार दिवसांनी. आज हा दुसरा दिवस आहे. पोलिसांना पोलिसांकडून तुमच्या सर्वसामान्य जनतेला असं आव्हान आहे की तुम्ही तुमचं हे ट्रॅफिकचे नियम पाळले पाहिजेत, ट्रॅफिकचे रूल पाळले पाहिजेत. त्याच्यामध्ये तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असलं पाहिजे, आर सी बुक असलं पाहिजे, लहान पोरांना गाडी चालवायला देऊ नका, त्याच्यानंतर ट्रिपल सीट फिरवू नका, पोलिसांनी हात दिल्यावर गाडी थांबवा, कागदपत्र नसतील तर तुम्ही तसं सांगा आम्हाला, त्या पद्धतीने कोणा चुकीची गाडी घेऊन फिरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाजाराला आल्यानंतर रोडवर गाडी पार्क करू नका. रोडवर वाल्यांना तर सोडतच नाही, ज्याची गाडी रोडवर पार्क केलेली आहे त्याला आम्ही चालनच केलेलं आहे. काल पण आणि आज पण या गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक होते आणि ट्रॅफिक झाली की सर्वसामान्य जनतेला फिरायला त्रास होतो. कधी कधी पेशंट चालले आहेत आणि रोड जाम झालेला आहे, त्याच्यामुळे अडचणी तयार झालेल्या आहेत. तर हे सगळं टाळण्यासाठी हा ट्रॅफिकची मोहीम आपण राबवत आहे. तर सगळ्यांना, आणि पोलिसांचा मानस असा नाही आहे की तुम्हाला आर्थिक भुर्दंड व्हायला पाहिजे, आर्थिक तुम्हाला ताण यायला पाहिजे हा नाही आहे, नाहीतर मी तुमच्याकडे चालन केलं असते, बरोबर आहे की नाही? तुम्ही स्वतः सगळ्यांनी लक्षात आलं पाहिजे. कोण कोण लहान पोरं आहेत त्यांच्या वडिलांनाही कळलं पाहिजे की हे चुकीचं आहे म्हणून. माहीतच नाही, मागची नंबर प्लेट आहे, पुढं काय लागत नाही साहेब, पुढेही नंबर प्लेट लागते, मागेही नंबर प्लेट लागते. तर हे काही ट्रॅफिकचे नियम आहेत, ते सगळ्यांनी पाळा आणि सहकार्य पोलिसांना सहकार्य करा. पोलीस तुमच्या विरोधामध्ये नाही आहेत, पोलीस तुमच्याचसाठी आहे आणि सहकार्यासाठी आहेत. तर ही भावना सगळ्या जनतेमध्ये तुम्ही पसरवली पाहिजे आणि उद्यापासून तयारीमध्ये या. ट्रॅक्टरवाले तर त्यांच्याकडे नंबरच नाही, रिफ्लेक्टर लावलेलं नाही आणि मग उभा करून ट्रॅक्टर ठेवला की मागून धडक होते आणि मग तुम्हीच लोक पोलिसांविरुद्ध आंदोलन करतात, करतात की नाही? दोन चार ठिकाणी झाले. तर ते प्रत्येकामध्ये समजूतदारपणा आला पाहिजे म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. पोलिसांना सगळ्यांनी सहकार्य करा. ठीक आहे, तुमची तुमची गाडी घ्या.
पोलीस स्टेशन साक्री धुळे जिल्हा येथे आज शहरामध्ये रोडवरती ट्रॉफिक होते या कारणाने व लोकांमध्ये अवेअरनेस व्हावं याकरता पूर्ण आठवडाभराचा ट्रॉफिक अवेअरनेस सप्ताह हा राबवण्यात येत आहे साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. आज पहिला दिवस होता. आज पहिल्या दिवशी आम्ही वाहनं चेक केली आहेत. एकोणपन्नास वाहने पोलिसांनी आज चेक केली आहे. पंधरा वाहनांवरती कारवाई करण्यात येऊन अकरा हजार रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. लोकांचं सुद्धा सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. पोलिसांचा या ठिकाणी एक सर्वसामान्य जनतेला असं आवाहन आहे की ही जी तीन सप ही जी सप्ताहाची कारवाई आहे, ही कारवाई पब्लिकला आर्थिक भुर्दंड देणे हा पोलिसांचा उद्देश नाही. लोकांनी ट्रॅफिकचे नियम पाळावे हा पोलिसांचा त्यामागचा हेतू आहे. महाराष्ट्रातील साक्री हा सगळ्यात मोठा तालुका आहे आणि या पंचक्रोशीतील या तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर वाहनं हे या साक्री शहरामध्ये येत असतात. सर्व वाहन चालकांना व सर्वसामान्य जनतेला असं आवाहन आहे की येताना सर्वांनी गाडीचे कागदपत्र सोबत बाळगायचे आहेत. रोडावरती आल्यानंतर वाहनं कुठेही लावायची नाही. ट्रिपल सीटवरती कोणीही गावात फिरताना दिसणार नाही.
कर्कश आवाज करणारे सायलेन्सर कोणी वापरणार नाही. अशा प्रकारचे जे ट्रॉफिकचे नियम आहेत ते ट्रॉफिकचे नियम सर्वांनी वापरावे अशा पद्धतीने पोलीस स्टेशन साक्रीतर्फे मी आवाहन करतो. सर्व जनतेला विनंती आहे की त्यांनी या ट्रॉफिक नियमांचे तंतोतंत पालन करावे. धन्यवाद.
या रस्ता सुरक्षा अभियानाला शुक्रवारच्या सुमारास साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, पोलीस उपनिरीक्षक महेश गायतळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Bappu Rayte, police head constable Sanjay Shirsat, police head constable Shantilal Patil, वाहतूक विभागाचे पोलीस शिपाई Pramod Panchal, police head constable Anand Chavan, police शिपाई साईनाथ पवार, पोलीस शिपाई सागर चौधरी, पोलीस शिपाई मंगेश खैरनार, पोलीस शिपाई योगेश पिसे, पोलीस शिपाई राजमल आहिरे आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.